तर नमस्कार मित्रांनो, आज एक भव्यदेव छत्रपती संभाजीनगर केसरी म्हणून एक मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला आपण आदतचे गट सांगितले होते आणि मित्रांनो आता एकूण दुसऱ्याचे 13 गट पळून झालेले आहे. मित्रांनो आपण 1 ते 13 पर्यंत दुसऱ्याचे गट पास झालेले नंदी कोणकोणते आहे ते सांगणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला असेच बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो प्रत्येक नंदीचे आपण गट किंवा कोणत्या मैदानात पाळणे अपडेट आपल्या चॅनलवर येत असते. त्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण प्रत्येक बैलाचे अपडेट आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. चला तर सुरुवात करू मित्रांनो. गट क्रमांक 1 मध्ये छोटा लखन आणि शंभू गट पास झालेला आहे. गट क्रमांक 1 मध्ये छोटा लखन आणि शंभू ही सुद्धा गाडी अतिशय सुंदर पळाली आणि निर्वार वर्चस्वर गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो आज एक भव्य सुंदररीत्या मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये 2 मध्ये शाकीरभाई जाकीरभाईकरांचा सम्राट आणि त्याच्यासोबत विराट पळाला. मित्रांनो सम्राट आणि विराट ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. मित्रांनो बरेच दिवस झाले ते मित्रांनो सम्राटला कमबॅक होत नव्हता, पण मागच्या मैदानात मराठवाडा केसरी मैदानामध्ये सुद्धा एक नंबरचा कमबॅक केला होता, पण मित्रांनो गाडी फॉलो असल्यामुळे दिला नाही. पण आज नक्की कमेंटमध्ये सांगा कितवा क्रमांक करणार सम्राट. त्याच्या सम्राट आणि विराटची गाडी पळाली. तास क्रमांक गट क्रमांक 3 मध्ये आपल्याला जो चालू सीझन मध्ये कंटिन्यू गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख चालू आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस असा लखनचा पायरा होता. आज नवीन चेहरा महाराज मल्हार आणि लखन आज आपल्याला हा एक टॉपचा जोड बघायला मिळाला आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो गाडीवर आज किशोर ड्रायव्हर बघायला मिळाले आणि आपल्या भागामध्ये एक नंबर करणार का नक्की कमेंटमध्ये कळवा. ही सुद्धा गाडी अतिशय सुंदर पळाली. त्याच्यानंतर गट क्रमांक 5 मध्ये सर्जा पळाला. मित्रांनो सर्जा सुद्धा बरेच दिवस मैदानामध्ये बैल पुरत नव्हता, पण आज त्यांना गट पास केलेला आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 4 मध्ये सिम्बा पळाला. मित्रांनो सिम्बा आणि फायटर ही सुद्धा गाडी अतिशय सुंदर पळाली आणि गाडी गटपास झालेली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 6 मध्ये सुंदर मित्रांनो सुंदर आणि पिस्टन पळाला. सुंदर आणि पिस्टन हे सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि गटपास झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला गट क्रमांक 7 मध्ये बलमा आणि विराट पाहताना दिसला. बलमा आणि विराट ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गटपास झाली. त्याच्यानंतर गट क्रमांक 8 मध्ये काना आणि त्याच्यासोबत आपल्याला कृष्ण पाहताना दिसला आणि ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गटपास झाली. गट क्रमांक 9 मध्ये आणि नंद ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. त्याच्यानंतर आपल्याला गट क्रमांक 10 मध्ये पक्षा आणि कपिला गाडी पाहताना दिसली. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि निर्वाद वर्चस्व ही सुद्धा गाडी गटपास झाली. त्याच्यानंतर गट क्रमांक 11 मध्ये शंभू शंभूची गाडी पळाली आणि सुद्धा अतिशय सुंदर पळाली आणि अतिशय सुंदर अशी गाडी गटपास झाली. त्याच्यानंतर आपल्याला बाक्या आणि चिक्याची गाडी पाहताना दिसली. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. आणि बैलगाडा क्षेत्रामधल्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.